नमस्कार मित्रांनो, तर आपला छोटासा ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता आपण हे कांदे मित्रांनो, तर हे कांदे लागले खराब व्हायला. तर मित्रांनो आपण ते चांगले चांगले कांदे ते असं एक एक ठिकाणी आपण चांगले कांदे एका ठिकाणी निवडून ठेवतो मित्रांनो, जेणेकरून जे चांगले असतील ते आपण एका साईडला ठेवून देऊ आणि जे खराब असतील त्याच्याला डायरेक्ट फेकावं लागणार मित्रांनो. कारण की कांदा असा आहे की डायरेक्ट जास्त दिवस टिकत नाही मित्रांनो. तर जे काही सडलेले सडलेले कांदे आहे ते डायरेक्ट आपण फेकून द्यावं लागेल मित्रांनो. जे चांगले कांदे आहे ते आपण मात्र ते असं कॅरेटमध्ये कॅरेटमध्ये भरून ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला ट्रॅक्टरमध्ये भरण्यासाठी सोपं जाईल मित्रांनो. त्याच्यासाठी आपण कॅरेटमध्ये सगळे कॅरेट भरून ठेवणार आहे आणि ट्रॅक्टरमध्ये टाकायला आपल्याला सोपं जाईल. त्याच्यासाठी आपण कॅरेटमध्ये एकदम भारी एक एका ठिकाणी कॅरेटमध्ये भरून ठेवतो मित्रांनो, जेणेकरून आपल्याला नंतर आपली डबल हमाली होणार नाही. या पद्धतीने अशा पद्धतीने आपला कांद्याची क्वालिटी मित्रांनो पाहू शकतो तुम्ही. तर आपला कांदा हा असा आहे मित्रांनो, असा कांदा आहे. तर आपण खूप छान पद्धतीने कांदा दिसत आहे. पण आता मार्केटला गेल्यावरच समजेल की काय भाव जातो. तर आपल्यावर नाही ते भाव ठरवतो मित्रांनो. तर भाव ठरवणार मार्केटमध्ये असतातच ते काय भाव ठरवतात ते आपल्याला सांगता येणार नाही मित्रांनो. तर आपलं ही मेहनत आहे मित्रांनो, एवढं तर चार पाच ते सहा महिन्याची मेहनत असते मित्रांनो. पण ते विकायला गेलो का ते त्यांच्या हातात हे असतं की काय भाव विकायचं काय नाही. मित्रांनो आपलं एवढं कष्ट करून त्यांच्याजवळ घेऊन जातो आणि त्यांना त्यांना आपण ते आपले कांद्याचे भाव ठरवतात. ज्यावेळेस आपल्या हातात येईल भाव ठरवतात मित्रांनो, तेव्हा त्यांना कळेल की शेतकरी म्हणजे काय असतो. तर मित्रांनो आपलं एवढं कष्ट करून आपल्याला आपला शेतमालाला योग्य भाव जे आहे ते मिळत नाही मित्रांनो. अशा पद्धतीने चालू होते. हमी भाव दिलं पाहिजे मित्रांनो आपल्याला, जेणेकरून आपल्याला हमी भाव दिल्याने चांगलं होईल आपलं, कारण कष्ट भरपूर असतं मित्रांनो. हे अशा पद्धतीने काही सडलेले कांदे मित्र पाहू शकता, असं सडलेले कांदे आहे डायरेक्ट फेकून द्यावं लागेल मित्रांनो आपल्याला, कारण कारण की ते डायरेक्ट खराब होतो, त्याच्या त्याला लागून दुसरा कांदा खराब होतो. म्हणून आपला आता एक कांदा आहे आपण निवडून ठेवणार मित्रांनो आणि आपल्या एका दिवशी ट्रॅक्टर पाहून भरून द्या मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो.